हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका kajalmaya या मालिकेच्या आजच्या सोमवार चोवीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम जबरा ट्विस्ट आलाय. असा ट्विस्ट जो पाहून तुम्हाला सुद्धा खूप भीती वाटेल. पर्णिकाने आपले चेटकिनीचे रंग दाखवायला सुरुवात केली आहे. कालपर्यंत जी पर्णिका आरुषसमोर एक सुंदर कॉलेजमधील मुलगी बनून आली होती, जिला मराठी भाषेच्या साहित्याचा अभ्यास करायचा आहे, पीएच डी करायची आहे, पण ती पर्णिका मराठी भाषेवर पीएच डी नाही तर जादू टोण्यावर, चेटकावर पीएच डी करतीये हे सिद्ध झालंय. आणि तिने चक्क आरुषला असा गोड लाडू खायला दिलाय ज्यामुळे आरुषवर तिने चेटूक केलंय. आरुष तिच्या ताब्यात गेलाय, हिप्नोटाईज झालाय आणि त्यानंतर आरुषमधील दानवी शक्तीला जागं करायचं यासाठी तिने काळी जादू सुद्धा केली. आरुष हा झोपेत असताना पर्णिकाने अनेक किलोमीटर अंतरावरून त्याला आवाज दिला, आरुष आरुष मी तुझी वाट पाहते. आणि आरुष हा चक्क झोपेतून उठला आणि कॉलेजच्या दिशेने जातोय, पण आभाने त्याला पाहिलंय. आभा त्याचा पाठलाग करतीये आणि पर्णिका ही चक्क एका झाडावर उलटी लटकलीये आणि आरुषला तेथे बोलून ती त्याच्यावर चेटूक करणारे, त्याच्यातला दानव जागा करणारे, राक्षस जागा करणारे. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आभा खूप दुःखी होऊन ललितला सॉरी म्हणते आणि रडत रडत तेथून निघून जाते. ललितला खूप वाईट वाटतं. तर आसावरी चिडून म्हणते, पाहिलं का तिचं भोळे भाबडेपणाचं नाटक आरुष समोर येऊ नये म्हणून तुला ती सॉरी म्हणाली. आज जर ती तुला सॉरी नसते म्हटला ना तर मी तिचं सत्य, तिचा खरा चेहरा आरुष समोर आणला असता. आणि तू तरी तिच्याशी बोलायला का जातो? तिची कानामागे खाऊन घेतली, काय गरज तिच्याबरोबर बोलायची? यानंतर तिच्याशी पुन्हा कधीच बोलायचं नाही. तिची हिंमत कशी होते माझ्या लाडक्या मुलावर हात उचलण्याची, असं म्हणून आसावरी सुद्धा घरात जाते. तेव्हा ललितला आठवतं की आभाने त्याच्या कानाखाली मारली होती आणि तो त्याच्या गालाला हात लावतो. आभा ही घरामध्ये येते आणि चक्क ढसाढसा रडू लागते. आता जे काही घडलं त्याचं तिला खूप वाईट वाटलेलं असतं. ललितने तिची छेड काढली, तिने ललितच्या थोबाडीत मारली आणि आसावरीने तिला सगळा दोष दिला, तिच्या कानामागे मारली. हे तिला सहनच होत नाही आणि ती खूप रडत असते. तिला आठवतं की आसावरीने काय काय केलंय. ती खूप दुःखी होते. तिला समोर नाना बसलेले दिसतात, पण नानांना कशाचीच समज नसते. आभा रडतीये हे सुद्धा त्यांना कळत नाही. ते त्यांचेच पत्ते खेळत असतात. आभा त्यांच्याजवळ येते, खाली बसते आणि म्हणते, नाना आज खूप वाईट घडलं, माझी काहीच चूक नव्हती, त्या ललितने माझी छेड काढली, तरी सुद्धा मला त्याची माफी मागावी लागली. मी त्याची माफी मागितली कारण आरुषला कोणताच त्रास होऊ नये. जर आरुषला त्या ललितने काय केलं हे समजलं असतं ना तर त्याला स्ट्रेस आला असता, त्रास झाला असता, आरुष आणि ललितचं भांडण झालं असतं आणि मला ते होऊ द्यायचं नव्हतं, कारण आज आरुष खूप खुश होता पर्णिकाला भेटल्यानंतर. मागील काही दिवसांपासून त्याच्याबरोबर खूप विचित्र घडत होतं, पण आज तो स्ट्रेस फ्री होता आणि मला त्याला स्ट्रेस द्यायचा नव्हता म्हणून मी त्या ललितची माफी मागितली.
आभा ही नानांचा हात हातात घेते आणि म्हणते, नाना जर आज तुम्ही ठीक असता तर त्या ललितची माझ्याशी असं वागण्याची हिंमतच झाली नसती. तुम्ही कधी बरे होणार? नाना हे तिच्या डोक्यावर हात ठेवतात. आभाला बरं वाटतं. तर इकडे आरुषच्या घरी सगळेजण जेवणाची तयारी करत असतात. उर्वी सगळं काही जेवणाचं अंथरूण टाकते आणि सगळ्यांना जेवायला बोलवते. आरुष, विद्याधर, ललित सगळे जेवायला येऊन बसतात. आरुष खूप खुश असतो. तेव्हा ललितला समजतं की आभाने चुगली केली नाहीये आणि आरुषला जे काही घडलं त्याबद्दल सांगितलेलं नाहीये. तर विद्याधर विचारतो, आज काय आमची आरुषची स्वारी चांगलीच खुश दिसते, कॉलेजमध्ये असं काय घडलंय? आरुषला आठवतं की आज कॉलेजमध्ये त्याला पर्णिका भेटली होती. पर्णिकाला आठवून तो खूप खुश असतो, पण तो कोणाला काही सांगत नाही आणि म्हणतो, तसं काही नाही, आज देशपांडे सर खूप कूल होते. त्यांनी मला सांगितलं संधी गेली तर गेली, पुढच्या वर्षी नक्कीच भेटेल. त्यांचा माझ्यावर खूप विश्वास आहे ना, म्हणून मी खुश आहे. आणि कॉलेजचे विद्यार्थी भेटले, त्यांच्याशी सुद्धा बोलणं झालं, मी कविता म्हटली, त्यामुळे मला आनंद झालाय. उर्वी विचारते, अजून काय काय झालं? आरुष झालेलं सगळं सांगू लागतो की कॉलेजमध्ये काय काय घडलंय. जेवता जेवता ते मस्त गप्पा मारत असतात. आरुष म्हणतो, जेवण तर खूपच छान झालंय. आरुषला आनंदी पाहून विद्याधरला सुद्धा समाधान मिळतं. तो विचार करतो, आप्पांच्या बोलण्यामुळे मी अस्वस्थ झालो होतो, पण आरुषकडे पाहून असं वाटतंय की तो नॉर्मल आहे, सगळं काही ठीक आहे आणि खरंच बरं झालं. पण जोपर्यंत वेलनेश्वर आणि अमृतस्वामींची कृपा आहे तोपर्यंत आरुषला काहीच प्रॉब्लेम नाहीये. आरुष, तू नेहमी असा समाधानी, खुश, आनंदी राहा अशी प्रार्थना विद्याधर करतो. पण आरुषच्या या सुखाला, आनंदाला नजर लावायला पर्णिका आलेली असते. पर्णिकाने चेटकिनीचं रूप घेतलेलं असतं. ती आरुषच्या कॉलेजमध्ये एका क्लासरूममध्ये असते आणि चेटकिनीसारखी जोर जोरात हसत असते. आरुष बरोबर आज ती काहीतरी मोठं करण्याचा विचार करत असते. तर इकडे आरुष हा जेवण करतो आणि विचारतो, काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते, काही गोड आहे का घरात? तर आसावरी खोटं खोटं म्हणते, नाही रे, घरात काही गोड नाहीये, तुला खायचं असेल तर मी आत्ता खीर बनवते, माझा पाय दुखतोय पण बनवते. आरुष म्हणतो, काकू काही गरज नाहीये, काही बनवू नको, आभाने माझ्या बॅगेत काहीतरी ठेवलं असेल आणि नसेल तर मी तिच्या घरी जाऊन खातो, असं म्हणून आरुष उठतो. ललित आणि आसावरी खूप चिडतात. तर इकडे हा सगळा प्लॅन पर्णिकानेच बनवलेला असतो. ती खूप खुश असते. आरुष त्याच्या रूममध्ये येतो आणि ऑफिस बॅगमध्ये काहीतरी गोड शोधू लागतो. तेव्हा त्याला गोड सापडतं. त्याला वाटतं हे आभानेच ठेवलेलं असेल आणि तो हे गोड बाहेर काढतो. पण पर्णिकाला आठवतं की हे गोड आभाने नाही तर तिनेच ठेवलेलं असतं. आरुष आणि आभाचं लक्ष नाहीये हे पाहून तिने गपचूप हे त्याच्या बॅगेमध्ये ठेवलेलं असतं. हा सगळा तिचाच प्लॅन असतो. हे गोड म्हणजे तिचं मंतरलेलं काहीतरी अस्त्र असतं, ज्यामुळे आरुष तिच्या ताब्यातीच हिप्नोटाईज होईल आणि आरुष हे चक्क गोड खाऊन टाकतो. त्याला ते खूप स्वादिष्ट वाटतं. तर इकडे chetkin पर्णिका जोरजोरात हसू लागते, तिला खूप आनंद झालेला असतो. थोड्या वेळानंतर आरुष आपल्या रूममध्ये झोपी गेलेला असतो. तर पर्णिका ही कॉलेजमध्ये टेबलवर चक्क तिची काळी जादू सुरू करते. ती एक यंत्र काढते आणि त्यावर काहीतरी मंत्र मारते आणि जोरजोरात आरुष आरुष असं बोलू लागते. आणि त्याच वेळेस एक पांढरा कपडा ती या मंत्र लिहिलेल्या जागेवर ठेवते आणि या पांढऱ्या कपड्याचा रंग बदलतो, हा कपडा चक्क लाल होतो. तर दुसरीकडे आभाला मात्र झोपच येत नसते. आज जे काही घडलं ते सगळं तिला आठवतं की ललितने तिची छेड काढली, मग पुढे काय काय घडलं हे सगळं तिला आठवतं आणि ती खूप अस्वस्थ होते. तेवढ्यात नाना थुडथुडी भरल्यासारखं करू लागतात. त्यांना खूप थंडी वाजत असते. आभा विचारते, काय झालं नाना, तुम्हाला थंडी वाजते का? तुमची अजून एक रग मी तुम्हाला देते असं म्हणून ती ब्लँकेट सगळीकडे शोधत असते, पण तिला घरात कोठेच ब्लँकेट सापडत नाही. त्यामुळे ती ब्लँकेट आणायला घराबाहेर येते. तर इकडे पर्णिकाची काळी जादू सुरूच असते. ती आरुष आरुष असं म्हणत असते, पण आरुष हा गाढ झोपेत असतो. त्यामुळे पर्णिका त्याला आणखीन जोरजोरात हाका मारते, आरुष. आणि आरुष हा झोपेतून खाडकन जागा होतो. खरं सांगायचं तर आरुष हा झोपेतच असतो, पण त्याचे डोळे उघडतात, कारण पर्णिकाने दिलेली मिठाई खाऊन तो तिचा वश झालेला असतो, तो हिप्नोटाईज झालेला असतो. आणि पर्णिका त्याला बोलवते, आरुष लवकर ये, मी तुझी वाट पाहते. आणि आरुष हा हिप्नोटिझममध्ये असतो, तो तिच्या वश झालेला असतो आणि पर्णिकाने सांगितल्याप्रमाणे तो झोपेत चालू लागतो. त्याचे डोळे उघडे असतात पण त्याला कशाचीही शुद्ध नसते आणि पर्णिकाने सांगितल्यामुळे तो घराबाहेर पडतो आणि कॉलेजच्या दिशेने जाऊ लागतो. तेवढ्यात आभा बाहेर येते. आभाचं आरुषकडे लक्ष नसतं, पण ज्या क्षणी आरुष हा गेट बाहेर पडतो तेवढ्यात आभा त्याला पाहते आणि तीही त्याचा पाठलाग करू लागते. तर इकडे पर्णिकाने चक्क एक मेणबत्ती पेटवलेली असते. ती या मेणबत्तीकडे तिच्या पांढऱ्या डोळ्यांनी पाहत असते. हा सीन खरंच खूप भयानक आहे आणि पर्णिकाचा हा अवतार पाहून तुम्हाला खूप भीती वाटेल, कारण जी पर्णिका कॉलेजमध्ये येते, स्माईल करते तेव्हा किती सुंदर दिसते आणि एवढ्या मोठ्या लाल टिकलीमध्ये तिचे हे पांढरे डोळे, हे सगळं पाहून तुम्ही चांगलेच घाबराल. पर्णिका ही आरुषला हाक मारत असते, आरुष लवकर ये, मी तुझी वाट पाहते. आणि या मेणबत्तीच्या प्रकाशात तिचं हे रूप खूपच भयानक दिसत असतं. तेवढ्यात कनकदत्ता तेथे येते आणि विचारते, पर्णिके काय चाललंय तुझं, नेमकं तुला काय करायचंय? तेव्हा पर्णिका तिला सांगते, आई आता आरुषमधील दानवी शक्ती मी जागी करणार आहे. आरुष माणसाचा राक्षस होईल, दानव होईल आणि त्यानंतर तो कायमचा माझा होईल आणि मग माझं उद्दिष्ट पूर्ण होईल. असं म्हणून पर्णिका ही कॉलेजच्या बाहेर पडते. कनकदत्ता सुद्धा चेटकिनीसारखी हसू लागते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पर्णिका, चेटकीन पर्णिका एका झाडावर बसलेली असेल आणि त्याच वेळेस आरुष तेथे येईल आणि हा जो लाल कपडा असेल जो पर्णिकाने मंत्र मारून सिद्ध केलाय, काळी जादू मारून सिद्ध केलाय, त्यावर आरुष पाय ठेवणार. मग आरुष त्यावर पाय ठेवेल की आभा त्याला वाचवणार, आभा त्याला थांबवणार, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही kajalmaya मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन एपिसोड्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद. हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची.